महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने राज ठाकरे यांची महायुतीत एंट्री होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. मनसे नेत्यांचे राज्यभर दौरे वाढत असतानाच आता पुण्यातून राज ठाकरेंचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर आली आहे. मनसे नेत्या शर्मिला ठाकरे यांनी माजी नगरसेवक sainath babar यांना लोकसभेची निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेत. त्यामुळं नाराज झालेल्या मनसे नेते Vasant More यांनी एक Facebook पोस्ट केले. त्यामुळे आता पुण्यात लोकसभेच्या उमेदवारीवरून मनसेतील वाद चव्हाट्यावर आलाय. शर्मिला ठाकरे काय म्हणाल्या होत्या आणि त्यानंतर वसंत मोरेंनी Facebook पोस्टमध्ये काय म्हटलंय, पुढील काही मिनिटांमध्ये समजून घेऊयात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहराध्यक्ष sainath babar यांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमाला राज ठाकरेंच्या पत्नी मनसे नेत्या शर्मिला ठाकरे यांनी हजेरी लावली. यावेळी त्यांनी sainath babar यांचं कामाचं कौतुक केलं. तसेच आगामी निवडणुकीबद्दल बोलताना शर्मिला ठाकरे म्हणाल्या, यावेळी मतदार चूक करणार नाही. sainath babar यांना वरच्या सभागृहात बघायचं आहे. दिल्लीला पाठवलं तर दुधात साखर पडेल. लोकांचं प्रेम तुम्हाला निवडून देणार असल्याचं सांगत शर्मिला ठाकरेंनी बाबरांचं कौतुक केलं. समर्थकांच्या गर्दीत लोकसभा लढवण्याचे संकेत मिळाल्यानंतर साईनाथ बाबरांनी निवडणुकीची तयारी सुरू केली. परंतु शर्मिला ठाकरेंच्या वक्तव्यानंतर पुण्यातील मनसेचे नेते Vasant More हे काहीसे नाराज झाल्याचं दिसून आलं. याचं कारण त्यांनी फेसबुकवर शेअर केलेला व्हिडिओ आणि त्याचे कॅप्शन. Vasant More यांनी फेसबुकवर एक व्हिडिओ शेअर केला आहे, त्यामध्ये कुणी किती बी आडवे तिडवे पडा तरी पण मीच लावा ताकद असं कॅप्शन दिलं आहे. त्यामुळे आता शर्मिला ठाकरेंनी साईनाथ बाबरांचं कौतुक केल्यानंतर वसंत मोरेंच्या Facebook पोस्टची चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. sainath babar यांचा दांडगा जनसंपर्क आणि वरिष्ठ नेत्यांशी असलेले उत्तम संबंध यामुळे त्यांना लोकसभेचं तिकीट मिळणार असल्याची चर्चा होती. परंतु आता खुद्द शर्मिला ठाकरेंनी तसे संकेत दिल्याने पक्षातील नेत्यांची नाराजी समोर येते. Vasant More हे पुण्यातील मनसेचे मोठे नेते मानले जातात. कोविड काळात लोकांची केलेली कामं आणि विविध आंदोलनांमध्ये वसंत मोरेंचा सक्रिय सहभाग राहिला आहे. त्यामुळे त्यांच्या नव्या पोस्टमुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.